दादा, तुमच्या लाडक्या बहिणी एस टीची वाट बघतायत, कधी सोडणार एस टी? नमस्कार मंडळी, कोकणी वारा यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही मुंबई सेंट्रल बस डेपोमध्ये आला आहे गावाला जाण्यासाठी गणपतीसाठी. पण विशेष गाड्या ज्या गणपतीसाठी सुटलेल्या आहेत त्या फक्त घोषणा केलेल्या आहे आणि बस डेपोमध्ये फक्त ह्या गाड्या येऊन थांबलेल्या आहेत, पण अद्याप याच्यामधली एकही गाडी सुटली नाही. आज आम्ही विरारवरून संध्याकाळी सहा वाजता येऊन इथे थांबलेलो आहे, पण ह्या डेपोमध्ये फक्त गाड्या आणून ठेवल्या आहेत. इकडचे कर्मचारी काय नाही, फक्त सांगतात की गाडी लावू गाडी लावू, ड्रायव्हर नाही, कंडक्टर नाही, फक्त त्यांचे कारण देत आहेत. पण इथून अद्याप आता आम्हाला जरी, आणि एकतर मुंबई गोवा हायवेला ट्रॅफिक लागते, एक गाडी जर आठ तासाचा जर्नी आहे तिथे बारा बारा तास लागतात आणि हे आता टायमावरती गाड्या पण सुट सुटत नाहीत, त्याच्यामध्ये प्रवाशांचे खूप हाल होत आहेत. आणि इकडे आता माणसं खूप विचारतात, कधीपासून लोक येऊन बसलेली आहेत इकडे, सहा सहा पाच बसलेले आहेत. याच्यामध्ये एकही गाडी अजून बस डेपोमधून बाहेर पडली नाही, फक्त जादा गाड्या नेते मंडळींचे फोटो लावून इथे उभे आहेत.
रिकाम्या गाड्या चालल्या.
होत नाही. आणि त्यात गणपतीला आम्ही गावाला जाताना इथून एस टी टायमात सुटत नाही. आता एस टी आमची आहे नऊची, सुटणार बाराला, परत बारा तास लागणार आम्हाला ट्रॅफिकला. कसं जमणार साहेब, जरा लक्ष द्या तुमच्या मतदारांवर. इथे आमच्या सामान्य माणसांच्या गाड्या नाहीत आणि यांच्या पक्षाच्या गाड्या डेपोच्या बाहेर जातात. तर आम्ही सामान्य जनतेने काय करायचं?
प्रवाशांचा संताप.
हा
राहुल बोल, चल लवकर.
आज जे आम्ही सामान्य माणसांनी काय करायचं? हे पक्षाच्या गाड्या यांच्या चाललेल्या आहेत त्यांच्या गावाला आणि आम्ही.